ऐतिहासिक शेतकरी संपाच्या दिनाच्या निमित्ताने अकोले तहसीलवर अखिल भारतीय किसान सभा अहिल्यानगर अकोले तालुक्याच्या वतीने शेतकरी प्रश्नांवर अकोले तहसील कार्यालयावर तीव्र निदर्शने करण्यात आली. यावेळी राज्य सरकारने निवडणुकीत शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी आणि सातबारा कोरा करण्याचे दिलेले आश्वासन पूर्ण करावे, शिवाय हमीभावाने धान खरेदी करावे व स्वामीनाथन आयोग लागू करावा, अन्यथा पुन्हा भव्य लॉंग मार्चला सामोरे जावे लागेल असा इशारा देण्यात आला. अवकाळी पावसाने शेतकऱ्यांच्या पिकांच्या झालेल्या नुकसानीचे तातडीने जागेवर जाऊन पंचनामे करून भरपाई लवकर मिळण्यासाठी प्रयत्न करावेत, यावर प्रशासनाने सर्वच नुकसानीचे पंचनामे होतील अशी ग्वाही दिली. लाडक्या बहिणींसाठी असलेली पासष्ट वर्षापर्यंतची अट रद्द करून पासष्ट वर्षावरील सर्व पात्र बहिणींनाही लाभ द्यावा या मागणीचा शासन स्तरावर पाठपुरावा करणार असल्याचे सांगितले. या व अन्य मागण्यासंदर्भात चर्चा करण्यात आली. चर्चेमध्ये संघटनेच्या वतीने किसान सभेचे जिल्हाध्यक्ष कॉम्रेड सदाशिव साबळे, जिल्हा सचिव कॉम्रेड नामदेव भांगरे, तालुका सचिव comrade Rajaram Gambhire, comrade Eknath Mengal, advocate Dnyaneshwar Kakad, comrade Vasant Wagh, comrade Sunil Bande, comrade Datta Kondar, comrade Sangeeta Salve, comrade Balu Madhe, comrade Dunda Muthe, comrade Laxman Gode, comrade Kailas Waghmare, comrade Mangesh Gire, comrade Arjun Gambhire, comrade Devram Ughade, comrade Dilip Hindole, comrade Ramnath Patve, comrade Ind Popere, comrade Kundalik Mengal, comrade Datta Gondke, comrade Anil Kirve, comrade Bhima Doke, comrade Raoji Pardhi, comrade Lalu Sayyad, comrade Shantaram Pathve, comrade Sahebrao Bhandkoli यांनी भाग घेतला. शेवटी अखिल भारतीय किसान सभेचे जिल्हा अध्यक्ष कॉम्रेड सदाशिव साबळे यांनी आभार मानून बैठक संपली. आज दिनांक न्यूज मराठीसाठी अकोलेहून श्रीनिवास रेणुकदास.
अखिल भारतीय किसान सभा अहिल्यानगर जिल्ह्याच्या वतीनं दोन जून दोन हजार पंचवीस रोजी शेतकरी संपाच्या ऐतिहासिक दिनाच्या निमित्ताने अकोले तहसील कार्यालयावर भव्य निदर्शने आणि चर्चा आयोजित केली होती. त्या अनुषंगाने शेतकऱ्यांचे जे काही मुख्य मुद्दे आहेत, भंडारदरा धरणाअंतर्गत बुडीत बंधारे बांधून तेथील शेतकऱ्यांना पिण्याच्या आणि शेतीच्या पाण्याचं कायम नियोजन करणं, त्याचबरोबर जे काही मोबदल्याच्या जमिनी शेतकऱ्यांच्या आहेत त्यापासून शेतकरी वंचित राहिलेले आहेत, मग मुर्शेद असेल किंवा त्या भागातील सगळे शेतकरी असतील, त्यांना त्या जमिनीचा मोबदला म्हणून जे काही जमिनी मिळालेल्या आहेत त्या त्यांच्या नावावर होणे, त्याचबरोबर अत्यंत महत्त्वाचा आणि कळीचा मुद्दा जो काय आहे हिरड्याच्या संदर्भातला, तर यावर्षी आदिवासी विकास महामंडळाने बाळ हिरड्याची खरेदीच न केल्यामुळे अक्षरशः शेतकऱ्यांचं जे काही महत्त्वाचं पीक आहे की ज्याच्यावरती शेतकऱ्यांची चार महिन्याची रात्र चालते, तर ते पीक अक्षरशः वायाला गेलेलं आहे. महामंडळाने खरेदी न केल्यामुळे व्यापारी वर्गाने प्रचंड संगनमत करून शंभर एकशे दहा रुपयाने अक्षरशः लूटमार केली आणि शेतकऱ्यांना पूर्णपणे याचा फटका बसलेला आहे. तरी जे काही लोकप्रतिनिधी असतील, प्रशासन असेल, यांनी त्यात वेळीच दखल घेऊन जे काही शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे त्या नुकसानीचेही पंचनामे करून शेतकऱ्यांना योग्य ती भरपाई द्यावी. जर हे लोकप्रतिनिधी आणि शासन करणार नसेल तर यापुढे अखिल भारतीय किसान सभा एक मोठं आंदोलन उभारेल आणि त्याची सर्वस्वी जबाबदारी लोकप्रतिनिधी आणि प्रशासनावर असेल.